तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दुपारचे 3 वाजले आणि आम्ही चाललेलो आहे कोपरगावला. आणि ना वीराचा आवरायचं चालू आहे, पण वीराला असे नवीन कपडेच घालत नाही. आणि वीराला ना भार्गवचे ड्रेस खूप आवडते. तिने ना भार्गवचा एक टी शर्ट होता इथं, कालपासून तोच घालायचा म्हणते, दुसरा चेंजच नाही करायचा म्हणती.
इथं मम्मा काय
तुला भार्गव दादाचे कपडे लय आवडतात का वीरा?
ए, भार्गव दादाची पॅन्ट आहे.
ती भार्गव दादाचीच पॅन्ट आहे की हा, भार्गव दादाची ती.
भार्गव दादाचीच आहे, घाल बाबा. तिचे असले तरी इथून पुढे भार्गव. आता कोणती असले तर म्हणायचं भार्गवचीच आहे.
एवढे कपडे घातले ना तिला, तिला भार्गवचेच निवडून आवडतात.
बाबा का जायचंय बाबा.
आणि तिला समजतं पण तिचे कपडे भार्गवचे कपडे.
भार्गवचीच ती पॅन्ट, भार्गवची.
भार्गव दादाची पॅन्ट हा.
हा, भार्गव दादाची. हा, ही भार्गवची आपण नाही का ती ढाकून ठेवली त्यावेळेस.
हा, तेव्हा ठेवूनच घेतली होती भार्गव दादाची. हा.
बुटा तिला.
तो पण शर्ट.
अबे, हे पण भार्गव दादाचे वरून घालायचे.
सगळं भार्गव दादाच इथं ठेवलेलं आपण.
हा, हे पण हे बघ, हे ना आपण नाही का त्या दिवशी भार्गव दादा आला ना त्यावेळेस ढापून टाकलं हे. हे बघ, भार्गव दादाच आहे बरं का रे. हा. लय आवडतो भार्गव.
मम्मीने ना तिला दुसरा टी शर्ट घेतला होता घालायला मग अशी मम्मीला घालून नाही दिला तिने, हाय ना? तोच घालायचा भार्गवचा.
नाही बाई, नवीन घेतला नाही घातला ते ना.
शिवाय तो काला तोच घालून आली होती. तिला ना लय आवडते भार्गवचे कपडे, शूज. भार्गवच्या वस्तू देऊ नका म्हणते. सपना मावशीला जाताना ना घेऊनच जाऊन नाही देत, ठेवून घेते बरोबर.
बाबा, एवढी बाबा पण भार्गव दादाच आहे.
सगळं भार्गव दादाचं आहे आपल्या घरात.
हा, धर. सगळे कपडे ना भार्गव दादाचे, धर एवढं घाल.
नको आता, नको.
अबे याच्यात देतो हा तुला सोबत, मी तिथे गेलो झाला. अगं, किती दिले तुला कपडे पाय गावात.
भार्गव दादाचे कपडे.
कोणते कपडे असले ना भार्गव दादाचेच म्हणायचे.
भार्गव दादाचे बघ सगळे.
सगळे भार्गव दादाचे कपडे.
आजी पण भार्गव दादाचीच आहे बरं का. ऐ मीरा, आजी पण भार्गव दादाचीच आहे. आजी भार्गव दादाचीच आहे.
मग ते नाही आवडायचं आहे ना.
तोंड बाय. चला आता.
चल.
चला बुर जायचं, चला.
चला, आम्ही चाललोय कोपरगावला. विरान मम्मी दुकानात थांबणार आहे.
नाटक काय चालू होतं पाहिलं का? पायवर केला, पोळी दाखवती.
मग पावडरचा डबा दे.
चला बुर
थोडं लागलेलं दाखवते ती कुठं पण.
हे घ्या बरं.
आणि पूर्ण पावडरचा डबा संपोस तर हाय गाईस नाही.
संपवला तिनं काहीच नाही ठेवलं.
तर ना आज कोपरगावला यासाठी जायचंय का, थोडं सामान आणायचंय, त्यासाठी चाललोय आम्ही. वातावरण बघा, मस्त पाऊस. हा, आम्ही चाललो.
थोडा भात घेतात का डब्यात? हे डब्यात.
तर शेडसाठी सामान घ्यायचं ना, तर ते बुक करायचंय, त्यासाठी चाललोय आम्ही. म्हणजे मिस्टरच जाणार होते, पण तसे मिस्टर चाललेच आहे, तर म्हटलं मी पण जाऊन येते. मग मी कशाला घरी राहू.
तुला पण मार्केट दाखवू ना तो बाहेर. चल, कसा टाइम लागतो, चल बघू.
चला मग. काही बोला त्या का वीराला.
जीप दाखी पप्पाला कस करते ग.
वीरा, पप्पा काय बोलले तुला?
चट्टा देऊ चट्टा हिरो.
गप्पा जावा ना.
वीरा.
शायनिंग पाय बुटन बिटन.
हा.
काही असं नाही तर नसं, ते महत्वाचं आहे आमचं. काय रे वीरा?
आता नाही म्हणली भार्गवचे बुट, ते बुट सुद्धा भार्गवचेच लागायला.
मी गपचूप आणले आणि दिले नाही तर ते सगळे दाखवले असते ना तर तिला भार्गवचेच बुट लागले
ते पाहिलं तर ना घेतीच नाही.
तेच लागले असते.
असते.
पाहिलं तर मागत ती म्हणजे दिसले नाही म्हणून.
दुसरे घेतच नाही, तेवढाच तो एकच शूज घेत त्याच्यावाला. 8-9 शूज आहे, 11 शूज आहे सगळे त्यातले, फक्त तिला तो एकच आवडत त्याच्यावाला.
भार्गवचे कपडे, भार्गवचे शूज.
सगळं भार्गवच.
आणि ते तिचं ते कोणतं आवडत नाही, त्याच्या अंगात जे असेल ना तेच तिला लागत.
हा.
हा, गाई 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 गाई.
म्हणजे त्याने शूज जो घायला तोच लागतो.
सपनाने त्यासाठी न्यावेळेस दोन घेऊन येत आलेली होती. आता म्हणजे तिला नेऊन देणारच नाही भार्गवला घालून.
भार्गवला घालणं देणार नाही ती सरळ सरळ.
त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा घेऊन आलेली होती.
त्याला त्याची मम्मी त्याची मम्मी लागत इथं आलो, त्याच्या मम्मीला त्याच्याकडे जाऊन देत.
हा, वीरा सपना मावशीला पण जाऊ घेऊन येतात भार्गवला, त्याला घेऊ नको म्हणती, लई साळ करते खरंच भार्गवचा वीरा. मोठं झाल्यावर पण करशील का?
भार्गव दादाचा इशारा करायला आली का तू? हा हा हा, इकडे बाई कशी हसती बाई ना.
सपना मावशीच्या पुढं, सपना मावशीच्या पुढं पुढं करते, त्याला घेऊ नको म्हणती.
भार्गव दादाचा इशारा, भार्गव दादाची इशारा करायला आली काय तू?
आजीला तसंच म्हणती, त्याला घेऊ नको.
हा,
हा.
भार्गव दादा.
तर वीरा आणि आजी गेली.
मोठ्याने बोल, नको बोलू असं. तू बोल राहिली का जसं तुला प्रेशर राहायचं, तुला मी व्हिडिओ शूट करायला लावून राहिलो. ते तिकडेच आहे का?
उद्या 11ला भेटल.
अच्छा.
तर आता इकडे आम्ही घेतोय सामान आणि इथं वजन करायचं चालू आहे, याच्या वजन चालू असतं. आणि हे हे घेतले आता माल,
7.5 7.5 8.
म्हणजे याचं ना पोल घेतले, पत्रे घेतले शेडसाठी. घेतलं एवढं सामान. इथं सगळ्या सामानाची गाडी भरली आणि निघालो आम्ही.
काका नंबर सांग.
घेऊन झालं आणि आम्ही इथं खातोय पाणीपुरी. इकडं मिस्टर आता आम्हाला पाहून इग्नोर करेल.
चाल ग, आली का?
पाहिला खुश झाली पण इग्नोर केलं बरं का.
चल.
कोण आलं ते?
आहे ना वीरा, इग्नोर करती.
कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं?
एवढं खाली.
तर आम्ही आलो घरी आणि गाडी पण आलेली आहे याची शेडची, आपण याची अँगल्सची. आणि वीरा पण आली घरी आजीकडून. कसं बोलत होत हा फोन फोन लगेच गप बसला. म्हणजे बामट की मी भामटी वीरू वीरू ओय हिरोईन, ओय हिरोईन. हम्म?
तर या ठिकाणी आपण हे सगळं मटेरियल उतरून ठेवलेलं आहे. याला कलर द्यायचा आहे आणि तिकडे पत्रे झाकून ठेवलेले आहे कागदाखाली. तर आता याला आज थोड्या वेळाने कलर द्यायचा आहे. कलर द्यायला माणूस येणार आहे, तो कलर देऊन घेईल आता. आणि आपल्याला इकडे शेड बनवायचं आहे, या झाडांपासून पाठीमागे डायरेक्ट कडेपर्यंत मोठं शेड बनवायचं आहे. विराचा लाड चाललाय मम्मी जवळ, आज लई लाड करू राहिली विरा. हा हे बाबू, हे पप्पा घे ना, हे हे पप्पी घे ना, पप्पी.
मम्माचे घेते वीरा फक्त आहे ना, मम्माचे घे. आ अगं बयो, अगं बयो, अगं बयो, अगं बयो, लय लय पप्पा घेतलंय. बाच बाच.
बस ना.
मम्माच्या लाडाव पण करत, मम्माला ताना देत आहे ना. अगं असं काय? ओ हिरोईन, ओ हिरोईन, हिरोईन तर पडायची नाही हिरोईन. काय आता सर्कस वीराची.
वीरा लय डेंजर झाली आता.
कशी चढा ती बरोबर. स्टोन पडली बाई, माई गुणाची पडली बाई.